तर सासरच्या जाचाला कंटाळून महिलेनं विष घेतलेलं आहे. पुण्याच्या लोहगावमधली ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. झुरळ मारण्याचं औषध पिऊन सुनेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचं कळतंय. बापाला गाडी द्यायला सांग अशी नवऱ्याकडनं मागणी होत होती. 23 वर्षीय महिलेची या संदर्भामध्ये पोलिसांमध्ये तक्रार पुढे आली. तक्रारीनंतर पती अजय पवार, सासू कमल पवार आणि दीर मनोज पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी आणि त्यांचे पती अजय यांच्याशी 22 मे 2022 मध्ये लग्न झालेलं होतं. लग्नाच्या 6 महिन्यांनंतर अजय पवार यांनी घरगुती कारणावरनं फिर्यादी आणि यांना शिवीगाळ करून मारहाण केली. यानंतर सासू कमल पवारनं फिर्यादी यांना तू माहेरवरनं काय आणलं असं, आई तुझ्या आईबाबाला काही मिळत नाही, तुमची काही लायकी नाही असं म्हणाली. पती अजय पवार यांनी सुद्धा फिर्यादी यांना मी तुझ्याशी टाइमपास केला, आता तू मेली तरी चालेल, मला पैशाची गरज आहे, मला चारचाकी गाडी घेऊन देण्यास तुझ्या बापाला सांग असं म्हटलं आणि त्याला तिनं नकार दिला. असं म्हणताच पतीनं पत्नीचा गळा दाबून त्यांना पुन्हा मारहाण केली. दीर मनोज पवार यांनी सुद्धा त्यांना शिवीगाळ केल्याची तक्रार त्यांनी दिलेली आहे.